पिंपळगाव पिंपळगाव खडकीमध्ये आता मुसळधार पाऊस चालू झालेला आहे. आपण बघू शकता. काय झालं मित्रांनो, हवामान खात्याने सांगितलं होतं, म्हणजे डॉक्टर पंजाबराव डख, मच्छिंद्र बांगर यांनी सांगितलं होतं करा का तेरा तारखेपासून भरपूर पाऊस येणार आहे, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. तर त्यांच्या म्हणण्यानुसार आज आत्ताच पावसाला सुरुवात झालेली आहे.
पाच मिनिटं झाले पाऊस असा मुसळधार चालू आहे, फार पाणी पाणी झालेलं आहे. पण अजून शेतात काय पाणी चमकत नाही, पण पाऊस मात्र चालू आहे. हे पहा, आपण बघू शकता. काय झालं, पाऊस आल्यामुळे आपल्याला कुठं बाहेर असं आता माझ्याकडे छत्री नाही, नाही तर आपण छत्रीमध्ये थोडं बाहेरचा पावसाचा आढावा घेतला असता. राम. हे पाऊस म्हणजे आता दहा मिनिटं झाला पाऊस चालला, आता थोडं तीव्रता कमी झालेली आहे. हे पिंपळगाव खडकी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथील परिसर आहे. आपण या ठिकाणी एका शेडमध्ये बस बसलो आहोत. बघा, शेडच्या बाहेर नारळ झाड आहे. नारळ नारळ झाडाला असे नारळ आलेले आहेत, बघा तुम्ही बघा. आणि त्या पत्र्यांवरून पाणी असं खाली पडताना दिसत आहे. पत्र्याच्या पनळीमधून पाणी खाली येताना दिसत आहे. पाऊस आता थोडा कमी झालेला आहे, पण पावसाची जी तीव्रता आहे ना, ती तीव्रता फार प्रचंड होती. हे बघा, हे तुळशी वृंदावन आहे आपल्या मराठी माणसांच्या घराच्या पुढं. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण देशामध्ये असं तुळशीचं वृंदावन वृंदावन असतं. हे बघा, तर ह्या घरा हे म्हणजे मी इथे थांबलेलो आहे. पाऊस आल्यामुळे मी येथे थांबलेलो आहे. बघा, ते तुळशी वृंदावन आपल्याला दिसत आहे.
अशा पावसात गाडी चालवायचं म्हटल्यानंतर एक तर तुम्हाला रेनकोट पाहिजे. रेनकोट असेल तर तुम्ही गाडी चालवू शकता, अन्यथा तुम्हाला गाडी चालवता येत नाही, तुम्हाला थांबावंच लागणार. आणि छत्री असेल तर छत्री धरता येणार नाही. पाठीमागचा माणूस छत्री धरेल, परंतु वाऱ्याचा जर वारं जर प्रचंड असेल तर छत्री धरता येत नाही आणि छत्री धरली तरी माणूस भिजतोच. पण मोटरसायकल चालताना जर तुमच्याकडं रेनकोट असेल तर उत्तम गोष्ट आहे. आता पाऊस कमी झालेला आहे. आता पाऊस कमी झालेला आहे. पावसाची गरज म्हणजे पाऊस एक पाच दिवसापूर्वी येणं गरजेचं होतं, जेणेकरून शेतकऱ्यांनी त्यांना शेतीला पाणी देण्याची गरज होती. पण आता सर्व लोकांनी शेतीतील पिकांना पाणी द्यायचं चालू केलेलं आहे. काहींची पूर्ण भरणी झालेली आहे पिकांना पाणी देण्याची. आणि आता पाऊस चालू झाला. आता हा काय पाऊस फार नाही झाला, पण अजून पाऊस होणार आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. आता पाऊस कमी झालेला आहे. कमी म्हणजे आता फार थोडा चालू आहे, पण ह्या पावसात सुद्धा माणूस भिजतो बाहेर गेल्यानंतर. आता आपण हा व्हिडिओ बंद करत आहोत. परत पाऊस चालू झाला ना, योगायोगाने आपण जर असेल म्हणजे आपण जर असं थोडं निवाऱ्याच्या ठिकाणी बसलेलो असेल तर आपण दाखवू शकतो. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शिवराय. आणि मित्रांनो, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, वीस सप्टेंबर वार शनिवार या दिवशी वारकरी संमेलन आहे आळंदी या ठिकाणी. तर वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवार आळंदी या ठिकाणी वारकरी संमेलन आहे. सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. राज्यातील विविध तज्ज्ञ, एक दिवसाचं संमेलन आहे. राज्यातील विविध तज्ज्ञ हिंदू धर्माविषयी माहिती सांगणार आहेत. तर ज्या लोकांना शक्य आहे त्यांनी आळंदी या ठिकाणी फ्रूटवाले धर्मशाळा या ठिकाणी सकाळी आठ वाजता हजर राहायचे. हे हिंदू जनजागरण समिती, स्वराज्य संघ आणि वारकरी परिसर परिषद ह्या तिघांच्या संयुक्त तीन संस्थेच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केला जाणार आहे. तर सकाळी साडेनऊ ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. आणि महाराष्ट्रातील सर्व कीर्तनकार कमीत कमी एक हजार लोकांना या ठिकाणी संधी आहे कार्यक्रम ऐकण्यासाठी. तर आमची अशी आग्रहाची विनंती आहे का जास्त जास्तीत जास्त कीर्तनकार लोकांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा. सकाळी आठ वाजता पहिल्यांदा नाश्ता, सर्व लोकांना नाश्ता देण्यात येईल आणि त्यानंतर साडेनऊ वाजता कार्यक्रम चालू होईल आणि दुपारी एक वाजता परत जेवणाचा कार्यक्रम आहे. रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शिवराय.